श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कर वसुलीसाठी सोलापूर महापालिकेकडून नऊ पथकांची नियुक्ती, सोलापूर शहर आणि जिल्ह्यात क्षयरोग आणि कुष्ठरोग मुक्ती अभियानाचा प्रारंभ आणि पीएम सूर्यघर योजनेतून सोलापूर जिल्ह्यातील दोन हजारांपेक्षा जास्त सौर ऊर्जा प्रकल्पाची कामं पूर्ण. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापूर महापालिकेनं कर वसुलीवर भर दिला आहे. शहरात आहे त्यांच्यासाठी सुरू करण्यात आलेली अभय योजना आता बंद झाली असली तरी थकबाकीदारांना लोक अदालतीमध्ये मिळकत कराच्या शास्तीवर पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या चार महिन्यात दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या थकबाकी वसुलीचे उद्दिष्ट सोलापूर महापालिकेनं कर आकारणी विभागाला दिलं आहे. सोलापूर महापालिकेची मागील आणि सध्याच्या वर्षाची थकबाकी जवळपास सातशे तेहतीस कोटी रुपये आहे. त्यापैकी जून ते नोव्हेंबर महिन्यात करावर पाच टक्के सवलत आणि लोक अदालतीमध्ये पन्नास टक्के शास्तीवर सवलत देऊन शंभर कोटी रुपयांची वसुली केली आहे. त्यामुळे येत्या दोन महिन्यात वसुलीसाठी महापालिकेकडून विविध उपाययोजना करण्यात येणार आहेत. कर वसुलीसाठी पालिकेनं नऊ पथकं तयार केली आहेत. नागरिकांनी मिळकत कर भरावा असं आवाहन सोलापूर महापालिकेनं केलं आहे. सोलापूर महापालिकेनं क्षयरोग मुक्ती अभियानालाही प्रारंभ केला आहे. पंतप्रधानांच्या संकल्पनेतील क्षयरोग मुक्त भारत अभियानाला गती देण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलं असल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली आहे. या अभियानात महापालिका कार्यक्षेत्रातील अतिजोखमीच्या गटातील झोपडपट्टीतील नागरिक, साठ वर्षापेक्षा अधिक वयोगटातील नागरिक, मधुमेह तसंच धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींची यामध्ये प्राधान्यानं तपासणी करण्यात येणार आहे. विडी कामगार, हातमाग यंत्र कामगार, औद्योगिक वसाहतीमधील विविध कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांचीही तपासणी करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या शाश्वत विकास ध्येय या योजनेअंतर्गत दोन हजार सत्तावीस पर्यंत कुष्ठरोग मुक्तीचं ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीनं कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र अर्थात कुसुम ही मोहीम आरोग्य विभागाच्या वतीनं हाती घेण्यात आली आहे. यामध्ये कुष्ठरोगानं बाधित आणि संशयित रुग्णांना शोधून त्यांच्यावर औषधोपचार करून कुष्ठरोग प्रसाराची साखळी तोडण्यात येणार आहे. त्यासाठी अतिजोखमीच्या परिसरातील रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. या मोहिमेत जवळपास सव्वा लाख लोकांची तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती कुष्ठरोग आरोग्य सेवा सहाय्यक संचालक डॉक्टर मोहन शेगर यांनी दिली आहे. नव्या शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं वन नेशन वन स्टुडंट आयडीच्या धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांसाठी अपार अर्थात automated permanent academic registry I card काढण्याचा निर्णय घेतला आहे. सोलापुरातून या योजनेतून जवळपास एकाहत्तर टक्के विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे.
आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील चार हजार सातशे पंधरा शाळेतील सात लाख सत्याहत्तर हजार दोनशे नव्वद विद्यार्थ्यांपैकी पाच लाख त्रेपन्न हजार तीनशे साठ विद्यार्थ्यांना अपार कार्ड देण्यात आलं असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यात पीएम सूर्यघर योजनेतून जवळपास दोन हजार एकशे पंधरा सौर ऊर्जा प्रकल्पाची कामं पूर्ण झाली आहेत. या योजनेसाठी जिल्ह्यातून आतापर्यंत महावितरणच्या पोर्टलवर सात हजार नऊशे एकोणसत्तर अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामधील सात हजार नऊशे सव्वीस अर्जांना महावितरणाने मंजुरी दिली आहे. पाच हजार सातशे अकरा सोलारची कामं सुरू आहेत. उर्वरित कामंही तातडीनं पूर्ण करावीत अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रा येत्या बारा ते सोळा जानेवारी या कालावधीत होत आहे. यासाठी श्री सिद्धेश्वर मंदिर आणि होम मैदान मनोरंजन नगरीमध्ये संपूर्ण महिनाभर दर दिवशी हजारो भाविक येतात. त्यामुळे या कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी श्री सिद्धेश्वर महायात्रेचा कृती आराखडा तयार करावा असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यातील असंघटित कामगारांची नोंदणी करून त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून द्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्ह्यातील जे ठेकेदार कामगारांची संख्या आणि माहिती देणार नाहीत अशा ठेकेदारांविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देशही जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं वेदांगी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.